केज विधानसभा मतदारसंघातील महायुती व भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रचारार्थ युवा नेते अक्षय भूमकर यांनी अंबाजोगाई शहर आणि परिसरामध्ये प्रचार रॅली काढलेली आहे. या प्रचार रॅलीच्या माध्यमातून आमदार नमिताताई मुंदडा यांनी या मतदारसंघासाठी केलेलं विकास काम आणि या मतदारसंघाविषयी त्यांची असलेली तळमळ हे मतदार राजांना समजावून सांगत आहेत. तर याच मतदारसंघासाठी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा, युवा नेते अक्षय भैया मुंदडा व संपूर्ण त्यांची टीम ही मतदारसंघाच्या विकासासाठी पुढारलेली असते. तसंच या कामी युवा नेते अक्षय भूमकर हे जागोजागी मतदारांना आमदार नमिताताई मुंदडा यांनी गेलेल्या पाच वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत आहेत. त्यांच्या या लेखाजोख्याला सर्व स्तरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो आहे. अक्षय भूमकर हे सातत्यानं जनसामान्यांच्या सेवेमध्ये रमणारं व्यक्तिमत्व आहे. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड. केज विधानसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार आमदार नमिताताई मुंदडा या आहेत. त्यांच्या प्रचारासाठी आपण रात्रंदिवस फिरताय, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे लोकांचा?
जनतेमध्ये प्रचंड उत्साह आणि प्रतिसाद आहे नमिताताईबद्दल. त्यांनी केलेल्या विकास कामाबद्दल जनतेचं प्रामाणिक मत आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नमिताताईंना भरघोस मतांनी निवडून देऊन परत एकदा विधानसभेमध्ये पाठवायचं, हा जनतेने केलेला निर्धार आहे.
आता तुम्ही दररोज वेगवेगळ्या वार्डांमध्ये फिरताय, ग्रामीण मार्गामध्ये फिरताय, काय म्हणतायत तिथले मतदार?
जनतेला स्व- जनतेला आणि मतदारांना स्वतः त्यांच्या डोळ्यानं पाहावयास मिळत आहे की नमिताताईंना या मागच्या टर्ममध्ये पाच वर्षापैकी जे अं, अडीच वर्ष कोरोनाचे सोडले तर अडीच वर्षामध्ये जो काही विकास केलेला आहे तो त्यांना नागरिकांना अं, त्या विकासाबद्दल मत नमिताताईंना देऊन परत अजून अंबानगरी या मेट्रो सिटीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी नमिताताईला विधानसभेमध्ये पाठवायचा हा निर्धार मतदार करत आहेत.
मतदारांची काय अपेक्षा आहे आता अं, नमिताताईकडून? कारण आता तुम्ही लोकांशी बोलताय, लोकांचे प्रश्न समजून घेताय, नेमकं काय लोकांची मागण्या आहेत, काय लोकांचे प्रश्न आहेत?
लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या मागण्या ह्या रस्ते, नाल्या, <clears throat> पाणी, वीज ह्या मागण्या आहेत. त्यातल्या बऱ्यापैकी मागण्या ह्या नमिताताईंनी पूर्ण केलेल्या आहेत. आणि नमिताताईंनी ज्या ज्या प्रकारे विजन मांडलेलं आहे निवडणुकीच्या अगोदर, तर ते विजन लोकांच्या समोर आल्यामुळं लोकांना विश्वास पटलेला आहे की ताई ह्या बोलून दाखवत नाही, तर काम आपल्या अं, कामातून करून दाखवतात. त्यामुळे लोकांना त्यांचं विजन पटलेलं आहे, लोक त्यांच्या मताशी सहमत आहेत.
या कामामध्ये तुम्हाला विमलताईंच्या पाऊल कुणाची जाणीव होते का?
नक्कीच. स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडा यांचा जो वसा आहे तो अं, माननीय आमदार अं, नमिताई मुंदडा ह्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विकासाच्या दृष्टीने अं, ज्येष्ठ नेते काकाजी आणि युवा नेते भैयासाहेब अक्षय भैया मुंदडा यांच्या अं, मार्गदर्शनाखाली आणि पाठिंब्याने अं, विमलताईंचा वारसा भक्कमपणे पुढे नेत आहेत.